नमस्कार, मी अश्विनी, अशू रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये मस्त अशी कोबीची वडी बनवणार आहेत, मस्त कुरकुरीत होते. चला तर मग कोबीची वडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया.
कोबीची वडी बनवण्यासाठी आपण इथे छान असा कोबी किसून घेतलेला आहे. मी मस्त बारीक किसून घेतलेला आहे, चिरून घेतला तरी काही हरकत नाही. मस्त किसून धुवून घेतलेला आहे आणि पूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे. या पद्धतीने अजिबात पाणी ठेवलेलं नाहीये, अगदी मोकळा मोकळा असं झालेलं आहे. नंतर मीठ वगैरे घातल्यानंतर पाणी सुटतं, त्यासाठी आपण पूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे. त्यात घालणार आहोत एक चमचाभर अद्रक लसूण अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आणि त्यात जिरा आपण वाटून घेतलेला आहे ते घातलेलं आहे. त्यात घालणार आहे अर्धी वाटी बेसन पीठ. मोठ्या दोन वाट्या कोबी किसलेला आहे, मापाने घेतलं तर मोठ्या दोन वाट्या कोबी किसून घेतलेला आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. दोन्ही आपल्याला अर्धा अर्ध घ्यायचं आहे आणि नंतर लागल्यानंतर आपण बेसन पीठच घेणार आहोत. आधी थोडंच पीठ घेणार आहे, नंतर जसं लागेल तसं पुन्हा अर्धी वाटी आपण पीठ घेणार आहोत. त्यात आपण घालणार आहोत धणा पावडर, एक चमचाभर धणा पावडर, एक चमचा तीळ, सफेद तीळ घेतलेली आहे, आवडीनुसार भरपूर घालायची. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आपण घालणार आहोत. कॉर्नफ्लॉवर ही आवडीनुसार नसेल तरी चालेल. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. आता चवीनुसार मीठ, मीठ बेताने घालायचं म्हणजे कमी होतं आपला कोबी मळल्यानंतर अगदी कमी गोळा दिसतो, त्यासाठी कमी घालायचं आधीच मीठ. आणि थोडीशी चिमूटभर हळद. मस्त आपल्याला पाणी न घालता गोळा बनवून घ्यायचा आहे. पाणी सुटतं आपल्या कोबीला, पाणी सुटतं, त्यासाठी पाणी नाही घालायचं. अजिबात आपण पाणी घातलेलं नाही. बघत असाल मस्त असा गोळा होत आहे आणि जे जे मळते ते आपलं पीठ पातळ होत जातं, त्यासाठी जास्त आता मळणार नाही मी, याच पद्धतीने ठेवणार आहे. मस्त झालेला आहे. आणि आपण मोठ्या दोन वाट्या कोबी घेतला होता, त्याच वाटीने आपण अर्धी अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ घेतलं. एकच पीठ घेतलं तर एक वाटी बेसन पीठ पुरेसे होतं. मस्त झालेलं आहे, मापात झालेलं आहे अगदी. आता आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया या पद्धतीने आणि कुकरच्या भांड्यात ठेवून घेऊया. मस्त असं तेल लावून घेतलं आहे आणि त्या त्या पद्धतीने आपण वड्या ठेवणार आहे. या पद्धतीने मी छान वड्या करून घेतलेल्या आहे आणि स्टीमरमध्ये जरी ठेवल्या तरी चालेल. या पद्धतीने मस्त आपल्या तीन वड्या झालेल्या आहे. तिन्ही वड्या मी कुकरच्या भांड्यात घालून घेतलेल्या आहे या पद्धतीने. आणि स्टीमरमध्ये जर लावलं तर वीस मिनिटात आरामशीर होत जात्या आणि आपण कुकरमध्ये लावते मी, दोन शिट्ट्या काढून घेते, छान होतात.
कुकरमध्ये मी वड्या ठेवून घेतलेल्या आहे. आता झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. तीन दोन ते तीन शिट्ट्यामध्ये आपल्या वड्या छान झालेल्या आहे आणि थंडही करून घेतलेल्या आहे मी. आता छान अशा कट करून आपण तळून घेऊया. मस्त अलगद अशा निघतात वड्या थंड झाल्यानंतर. मस्त आपण छोटे छोटे पीस करून घेऊया या पद्धतीने. आणि कापायला जर जड जात असेल तर धाग्याने कापल्या तरी मस्त असं तुम्हाला धाग्याने कापून दाखवते. एक मिनिट, सुरीने छान वड्या होत आहे बघत असाल. या पद्धतीने कुठलाही धागा घ्यायचा, मस्त नवीन धागा घ्यायचा, म्हणजे स्वच्छ असला पाहिजे हिशोबाने. आणि या पद्धतीने या पद्धतीने असे कट करून घ्यायचे, मस्त होतात बघा. धाग्याने सुद्धा खूप छान अशी वडी कट होते, पातळ पण होते आणि छान कट होते. याच पद्धतीने आपण सर्व वड्या कट करून घेणार आहोत. इकडे आपलं तेलही छान गरम झालेलं आहे. आता आपण वड्या सोडून घेऊया एक एक करून. मस्त तेल तापलेलं आहे. याच पद्धतीने सर्व वड्या आपण सोडून घेऊया. वड्या सोडून झालेल्या आहे आणि या पद्धतीने मस्त दिसत आहे. पलटी करून घेणार आहोत. सर्व वड्या पलटी करून घेतलेल्या आहे आणि छान खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे आहे. आपल्या वड्या मस्त अशा खरपूस तळलेल्या आहे, बघत असाल मस्त कलर आलेला आहे. आणि आता आपण मस्त काढून घेणार आहोत. सर्व वड्या काढून घेणार आहे मी. सर्व वड्या मी काढून घेतलेल्या आहे. आता याच पद्धतीने पुढील वड्याही तळून घेणार आहे. मस्त अशा खरपूस बघत असाल खरपूस अशा आपल्या कोबी वड्या तयार आहे आणि खूप छान दिसत आहे आणि चवीला सुद्धा तेवढेच मस्त झालेले आहे. खूप टेस्टी अशा आपल्या कोबी वड्या लागतात, नक्की ट्राय करून बघा. आणि आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन रेसिपी संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.